रागिनी रचणार आकाश आणि भूमीविरुद्ध मोठं षडयंत्र, जाणार का आकाश भूमीचा जीव? shubhvivah शोची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होत आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की रागिनीने पुन्हा एकदा आकाश आणि भूमी विरोधात रचलाय नवीन षडयंत्र. झालं असं काही आहे की रागिनी चांगलं असल्याचा आव आणते आकाश आणि भूमीसमोर आणि त्यांना सांगते की तुम्ही दोघांनी घरासाठी खूप काही केलंय आणि आता वेळ आहे तुमच्या नव्या आयुष्याची सुरुवात करण्याची, तुमच्या नात्याला एक नवीन वळण देण्याची. त्यानुसार तिने आकाश आणि भूमीला एक हनीमून पॅकेज गिफ्ट केला आहे आणि ती सांगते तुम्ही दोघांनी एकत्र वेळ घालवावा. इकडे आकाश आणि भूमी सुद्धा एक्सायटेड आहेत आपल्या हनीमूनसाठी आणि सोबतच या नवीन आयुष्यासाठी, जिथे दोघंही पोहोचतात हनीमून लोकेशनवर आणि तिथेच रागिनीने रचलाय नवीन षडयंत्र. जेव्हा आकाश आणि भूमी एकमेकांसोबत वेळ घालवत असतात तेव्हाच रागिनीने रचलेला हा डाव काम करताना दिसणार आणि रागिनी आकाश आणि भूमी ज्या टेंटमध्ये आहेत त्याला आग लावते. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून आकाश आणि भूमी कसे वाचणार आणि रागिनीचा पर्दाफाश कसा होणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी tellygappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.